नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तुबची-बबलेश्वर योजनेचे पाणी दाखल, आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नांना यश. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अथक प्रयत्नांमुळे तुबची-बबलेश्वर योजनेचे पाणी जत तालुक्यात धुळकरवाडी, मोटेवाडी, आसंगी तुर्क, तिकोंडी, भिवर्गे, जालिहाळ, सिद्धनाथ आदी गावात दाखल झालंय. गणेशोत्सवाच्या निमित्ताने जालिहाळ आणि सिद्धनाथ तालुका जत इथं तुबची-बबलेश्वर पाणी योजनेच्या पाण्याचं पूजन करण्यात आले. यावेळी आमदार सावंत यांनी ग्रामस्थांसह जलपूजन केले. यावेळी त्यांनी उपस्थितांसोबत संवाद साधून तालुक्यातील दुष्काळाची समस्या कमी करण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. आमदार सावंत म्हणाले, जत तालुक्यातील एकतीस हजार हेक्टर जमिनीला या तुबची-बबलेश्वर पाणी योजनेच्या पाण्याचा फायदा होईल. कर्नाटक राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय एम बी पाटील यांच्या मोलाच्या सहकार्यामुळे हे पाणी आलं असून त्यांच्या या माणुसकी धर्माने केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही ऋणी आहोत, असं आमदार सावंत यांनी नमूद केले. यावेळी गावकऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत होते आणि अनेकांच्या डोळ्यात आनंद पाहायला मिळाला. आमदार सावंत यांनी दोन हजार एकोणीसमध्ये निवडणुकीत मिळालेल्या संधीबद्दल जनतेचे आभार मानले आणि विधानसभेच्या पटलावर जत तालुक्याची ओळख करून दिली व अनेक प्रश्नांना वाचा फोडली असे सांगितले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी अप्पराय बिरादार, पिराप्पा माळी, बाबासाहेब तात्या कोडक, मार्केट कमिटी संचालक बिराप्पा शिंदे, भीमगोंडा पाटील, विलास शिंदे, भीमराव माने, गजानन पाटील, कामन्ना पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, मान्यवर नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.